महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा विजय मिळवून शिवसेनेचे सत्तावन्न उमेदवार निवडून आल्याने राज्यभर शिवसैनिकांमध्ये जल्लोषाचा माहोल आहे. या विजयामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाचा मोठा वाटा असल्याचे शिवसैनिकांचे मत आहे. डोंबिवलीतील शिवसेना मध्यवर्ती शाखेजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करून शिवसैनिक व महिला कार्यकर्त्यांनी दीपोत्सव साजरा केला. यावेळी शिवसेना कल्याण उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, विवेक खामकर, माजी नगरसेवक रणजित जोशी, माजी नगरसेविका वृषाली जोशी, महिला आघाडीतील कविता गावंड, स्वाती हिरवे, केतकी पवार, किरण मोंडकर यांसह शिवसैनिकांनी डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करून शिवसैनिकांनी दीपोत्सव साजरा केला. यावेळी शिवसैनिकांनी मुख्यमंत्र्यांच्या कार्याची स्तुती करत त्यांच्या पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याची मागणी केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विकासाच्या कामांना गती देऊन राज्यात नवे प्रकल्प राबवले आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, वीज पुरवठा आणि उद्योग क्षेत्रात शिंदे सरकारने घेतलेले निर्णय राज्याच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरले आहेत, असे शिवसैनिकांनी सांगितले. यावेळी शिवसैनिक महिलांनी दिवे लावून जल्लोष साजरा केला.
बारा वेशीच्या बारा वाई वही वहिवाटीचा महाराजा महाराजा आम्ही इथे सर्व डोंबिवलीच्या भाऊ, लाडक्या बहिणी आणि सर्व लाडके वयोवृद्ध इथे जमले आहो रे महाराजा. महाराजा, गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी जो कुटुंब प्रमुख या महाराष्ट्राचा गाडा हाकला आहे, तसाच गाडा पुन्हा हाकू दे रे महाराजा. महाराजा, गेल्या अडीच वर्षात कुटुंब प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी सर्व वयोवृद्धांना, सर्व लेकीबाळींना, सर्व महिलांना आपल्या बहिणींप्रमाणे वागवला रे महाराजा. अशीच वागणूक त्यांच्या हातून यंदा पुन्हा एकदा घडू दे रे महाराजा. महाराष्ट्राचा पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आम्हा सर्व कुटुंबाचं प- स्वप्न आहे की त्यांना एकनाथ शिंदे साहेबांनाच बसू दे रे महाराजा. गाड्यांना पूर्ण होऊ दे रे महाराजा. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
अडीच वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अ- अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले, त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा झालेलो आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही इथे नतमस्तक होऊन आम्ही त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींचे आवडते आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे.
महायुतीचा जो भरघोष असा यशस्वी झालेला हा विजय आहे आणि विजयाचा मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की आपले लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबच होते आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्तक होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे, ही आमची इच्छा आहे.